रायगड जिल्ह्यात किती गडदुर्गे आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रायगड जिल्ह्यातील 64 गडदुर्गांची नावे सांगितली आहे. अशाच अपरिचित गड, दुर्ग, गडी, कोट व सराईंची नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गडदुर्गांच्या माहितीसाठी गडदुर्ग दर्शन ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. खांदेरी जलदुर्ग, गाव थळ, तालुका अलिबाग. कुलाबा जलदुर्ग, अलिबाग समुद्रकिनारी हा दुर्ग आहे, तालुका अलिबाग. हिरा कोट, अलिबाग बस स्थानकापासून 2 किलोमीटर अंतरावर हा दुर्ग आहे. सध्या येथे जिल्हा उपकारागृह आहे, तालुका अलिबाग. रेवदंडा दुर्ग, गाव रेवदंडा, तालुका अलिबाग. सागरगड किंवा खेडदुर्ग, गाव खंडाळे, तालुका अलिबाग. सर्जेकोट जलदुर्ग, हा दुर्ग कुलाबा जलदुर्गाजवळ आहे, तालुका अलिबाग. रामदरणे दुर्ग, गाव रामदरणेपाडा, वायशेत, तालुका अलिबाग. उंदेरी जलदुर्ग, गाव थळ, तालुका अलिबाग. मांडवा कोट किंवा श्रीवर्धनगड, गाव मांडवा, तालुका अलिबाग. रेवसगडी किंवा मनोरंजन कोट, गाव कोळीवाडा, रेवस, तालुका अलिबाग. थळ जलदुर्ग किंवा खूपलडा दुर्ग, गाव थळ, तालुका अलिबाग. आगरकोट किंवा चौलकोट किंवा राजकोट, गाव चौल, तालुका अलिबाग. द्रोणगिरी दुर्ग, गाव व तालुका उरण. घारापुरी जलदुर्ग, ह्या जलदुर्गाला भेट देण्यासाठी गेटवे ऑफ इंडिया येथून बोटीने जाता येते, तालुका उरण. उरण कोट, मासे बाजारासमोर थोडेफार अवशेष दिसतात, गाव व तालुका उरण. मर्दनगड, गाव आवरे, तालुका उरण. सोंडाई दुर्ग, गाव सोंडेवाडी व वावरले, तालुका कर्जत. इर्शाळगड, गाव इर्शाळवाडी, ठाकूरवाडी, तालुका कर्जत. भिवगड किंवा भीमगड, गाव गौरकामत, तालुका कर्जत.
पदरगड, गाव खांडस, तालुका कर्जत. सोनगीर दुर्ग किंवा आळवसचा दुर्ग, गाव नेवाली, तालुका कर्जत. पेठ दुर्ग किंवा कोथळी दुर्ग, गाव पेठ आंबिवली, तालुका कर्जत. विकटगड किंवा पेब दुर्ग, गडावर जाण्यासाठी नेरळ व माथेरानमधून वाट आहे, तालुका कर्जत. कठीणगड किंवा तुंगदुर्ग, गाव तुंगी, तालुका कर्जत. ढाकबैरी दुर्ग, गाव खांडस, तालुका कर्जत. साबाईगड, गाव कलोते, तालुका खालापूर. तळागड किंवा तळगड, गाव व तालुका तळा. कर्नाळा दुर्ग, गडावर जाण्यासाठी पक्षी अभयारण्यातून वाट आहे, गाव शिरढोण, तालुका पनवेल. प्रबळगड किंवा मुरंजनगड, गाव ठाकूरवाडी, शेंडुंग फाटा, तालुका पनवेल. कलावंतीन दुर्ग, गाव ठाकूरवाडी, शेंडुंग फाटा, तालुका पनवेल. पांडवगड, पांडवकडा धबधबा समोरचा डोंगर, गाव धामोळे, तालुका पनवेल. पनवेल भुईकोट, सध्या या कोटाचे एकही अवशेष अस्तित्वात नाही, त्या जागी एक जुनी दर्गा आहे, तालुका पनवेल. कराडे गडी, गाव कराडे खुर्द, तालुका पनवेल. रत्नदुर्ग किंवा रतनगड, गाव सायमाळ, तालुका पेण. मीरगड किंवा सोनगीर दुर्ग, गाव झापडी, तालुका पेण. माणिकगड, जांभिवली धरणाशेजारील मोदी माळवाडी या गावातून गडावर जाण्यासाठी वाट आहे, तालुका पेण. सांगशी दुर्ग, गाव मुंगोशी, तालुका पेण. कोंढवी दुर्ग, गाव कोंढवी उर्फ तळ्याची वाडी, तालुका पोलादपूर. ढवळगड किंवा चंद्रगड किंवा गहनगड, गाव ढवळे, तालुका पोलादपूर. रायगड दुर्ग. गडावर जाण्यासाठी तीन मार्गे आहेत. 1. रोपवे मार्ग, हिरकणीवाडीपासून ते बालेकिल्ल्याच्या पहिल्या दरवाजापर्यंत ही वाट आहे. 2. चित्त दरवाजा मार्ग, या वाटेने जवळपास 1500 पायऱ्या चढल्यानंतर आपण गडावर पोहोचतो. 3. नाणे दरवाजा मार्ग, हा थोडासा अपरिचित मानावा लागेल. हा मार्ग म्हणजे यात जंगलातून जाणारा पायरी मार्ग मूळ वाटेला येऊन मिळतो. तालुका महाड. मंगळगड किंवा कागोरीगड, गाव पिंपळवाडी व गोगावलेवाडी, तालुका महाड.
चांभारगड किंवा महेंद्रगड, गाव चांभारखेड, तालुका महाड. कोकणदिवा दुर्ग, गाव सांदोशी, तालुका महाड. सोनगड, गाव केंबुर्ली पठार, तालुका महाड. लिंगाणा दुर्ग, गाव पाणे व मोहरी, तालुका महाड. दासगाव दुर्ग किंवा दौलतगड किंवा भोपाळगड, गाव दासगाव, तालुका महाड. पाचाड कोट, गाव पाचाड, तालुका महाड. रायगडवाडी कोट, गाव रायगडवाडी, तालुका महाड. कडूगड किंवा विश्रामगड, गाव उंबर्डी, तालुका माणगाव. मानगड, गाव मस्जिदवाडी, तालुका माणगाव. पन्हाळे दुर्ग किंवा पन्हळघर गड, गाव पन्हळघर खुर्द, तालुका माणगाव. जंजिरा जलदुर्ग, राजापुरी खाडीसमोर हा दुर्ग आहे, तालुका मुरुड. कोरलई दुर्ग, गाव कोळीवाडा, कोरलई, तालुका मुरुड. पद्मदुर्ग किंवा कासा जलदुर्ग, गाव एकदरा, तालुका मुरुड. सामराजगड किंवा दंडा राजापुरी दुर्ग, गाव एकदरा, तालुका मुरुड. अवचितगड, गडावर जाण्यासाठी मेढा व पिंगळसई गावातून वाट आहे, तालुका रोहा. सूरगड, गाव घेरा सूरगड, तालुका रोहा. घोसाळगड किंवा वीरगड, गाव घोसाळे, तालुका रोहा. बिरवाडी दुर्ग, गाव बिरवाडी चनेरा, तालुका रोहा. मदगड, गाव वांजळे, तालुका श्रीवर्धन. पाली दुर्ग किंवा पगडीचा दुर्ग किंवा सरसगड, गाव पाली, तालुका सुधागड. भेलीव दुर्ग किंवा मृगदुर्ग, गाव भेलीव, तालुका सुधागड. सुधागड किंवा भोरपगड गडावर जाण्यासाठी 3 वाटा आहे. सर्वात सोपी वाट ठाकूरवाडी व दर्यागाव इथून आहे, तालुका सुधागड. अनघईगड, गाव जांभूळपाडा, कळंब, तालुका सुधागड. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.